कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरण लवकरच करण्यात येणार आहे. या कामाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम सोमवारी पार पडला. भाजपचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या कामासाठी साडेसात कोटी रुपयांचा निधी आमदार कथोरे यांनी मंजूर केला आहे. कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, बाजार समितीचे सभापती रवींद्र घोडविंदे, उपसभापती जालिंदर पाटील तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार कथोरे यांनी बाजार समितीच्या समस्या सोडवण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याचे सांगितले.
भूमिपूजन आहे, कसं आहे, कशाबद्दल आहे, काय माहिती?
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या टायमाला मी मार्केटमध्ये आलो होतो आणि व्यापारी मंडळींना आव्हान केलं होतं, ही कृषी उत्पन्न बाजार समिती जिंकल्यावर पहिल्यांदा रस्त्याचं काम सुरू करणार आणि त्याचा पहिल्या कामाची ही आज या आमच्या बॉडीच्या माध्यमातून होत आहे. मनापासून या सगळ्या संचालकांचा, सभापती, उपसभापतींचं अभिनंदन करतो. एवढ्या घाणीच्या साम्राज्यामध्ये व्यापाऱ्यांनी धंदा करणं हे माझ्यासारख्याला पटलं नव्हतं, म्हणून मी त्याच दिवशी सांगितलं होतं, उर्वरित सुद्धा कामं ही वेगळ्या पद्धतीने करून कृषी उत्पन्न बाजार समिती एक मॉडेल कृषी उत्पन्न कशी होईल याचा सगळ्यात चांगला प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करतो.
अ, प्र- प्रशासन कारभार देत नव्हतं हे मागच्या वेळेला आपण सांगितलं, आता कारभार सोपवलाय का, काय सांगा?
प्रशासन कारभार देत नव्हतं हा विषय कुठेही जरी आला असता तरी किसन कथोरे यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे प्रशासनाला कशा पद्धतीने वापरायचं ते मला माहिती असल्यामुळे निश्चितपणे ती गरज आहे.